33 वर्षांनंतर पुन्हा एकदा मंत्री नागपुरात शपथ घेणार आहेत, मंत्रिपदाची शपथ तिथे घेणार आहेत. त्यामुळेच मंत्र्यांना अडीच वर्षांची संधी देणार असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवारांनी स्पष्ट केलंय, मोठं विधान केलंय. शपथ घेणारे आजचे मंत्री अडीच वर्षांसाठी असतील असंही अजित पवार म्हणाले. राष्ट्रवादीचा मेळावा पार पडतोय आणि याच मेळाव्यातनं अजित पवारांनी मोठी घोषणा केली आहे. त्यामुळे हे मंत्री अडीच वर्षांसाठी असणार आहेत. जे मंत्रिपद दिलं जाईल ते अडीच अडीच वर्षांसाठी असणार आहे. त्यावर महायुतीमध्ये एकमत झाल्याचंही बोललं जात आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हे मोठं विधान केलंय. त्यामुळे अडीच अडीच वर्षांच्या मंत्रिपदाचा फॉर्म्युला महायुतीत तरी पाहायला मिळतोय. थोडक्यात राष्ट्रवादी या फॉर्म्युलावर सकारात्मक आहे. त्यामुळे अडीच अडीच वर्षांसाठीच मंत्रिपद दिलं जाईल आणि त्यानंतर मंत्रिपदात चेहऱ्यामध्ये बदल पाहायला मिळेल. त्यामुळे आत्ता वर्णी लागलेले जे मंत्री आहेत, जे मंत्री होणार आहेत, ज्यांचा शपथविधी आज पार पडणार आहेत, ते इथून पुढे अडीच वर्षांसाठी मंत्रिपदावरती कायम असतील.
आज आता मंत्रिमंडळामध्ये सगळ्यांनाच वाटतं मला मंत्रिमंडळामध्ये संधी मिळावी. जागा मर्यादित असतात, सगळेच ताकदीचे असतात, सगळेच योग्यतेचे असतात. पण साधारण मागच्या वेळेस ज्यावेळेस आपण सरकारमध्ये गेलो त्यावेळेस 1.5 वर्षाची कारकीर्द ही काहींना मिळालेली आहे. ह्या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये साधारण डोक्यामध्ये आम्ही लोकांनी असं ठरवलेलं आहे, काही अडीच अडीच वर्षाकरता काहींना संधी द्यायची, म्हणजे अनेक मंत्री आणि राज्यमंत्री त्याच्यामध्ये सामावून घेतले जातील, अनेक जिल्ह्याला प्रतिनिधित्व मिळेल, अनेक भागाला त्याच्यातनं त्या ठिकाणी प्रतिनिधित्व मिळेल आणि साधारण त्याच्यामध्ये आमच्या तिघा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.